आमदार धीरज देशमुख यांच्या प्रयत्नातून सेलू सिटी बस सेवा सुरू, सेलू ग्रामस्थांनी मानले आभार. गेली अनेक वर्षापासून सेलू ग्रामस्थांकडून लातूर ते सेलू सिटी बस सेवा सुरू करावी अशी मागणी करण्यात येत होती. याबाबत सेलू ग्रामस्थांनी लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांना भेटून याबाबत विनंती केली होती. आमदार धीरज देशमुख यांनी सेलू येथील विद्यार्थी व गावकऱ्यांची गरज ओळखून तात्काळ लातूर ते सेलू सिटी बस सेवा सुरू करण्यासाठी लातूर महानगरपालिका प्रशासनाला सांगून ही बससेवा प्रत्यक्ष सुरू करण्यात आली. या बससेवेमुळे सेलू येथील विद्यार्थी व नागरिकांनी लातूर येथील शिक्षणासाठी, बाजारला येण्या-जाण्यासाठी होत असलेली गैरसोय या सिटी बस सेवेमुळे दूर झाली आहे. याबद्दल सेलू गावकऱ्यांनी आमदार धीरज देशमुख यांचे आभार मानले आहेत. बरं.